रक्षाबंधनाचा सण दारात आला आहे आणि त्याची चाहूल अमरावतीच्या बाजारपेठेत लागली आहे. मार्केटमध्ये बहिणींची प्रचंड गर्दी, राखी विक्रेत्यांची लगबग आणि दरवाढीच्या चर्चांनी व्यापलेलं वातावरण.
अमरावती शहरातील बाजारपेठ सध्या रंगीबिरंगी राख्यांनी सजली आहे. रक्षाबंधन हा सण भावंडांच्या प्रेमाचं प्रतीक असून बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्याकडून आयुष्यभर रक्षणाचं वचन घेतात. यावर्षी रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट रोजी साजरा होणार असून त्याआधी मार्केटमध्ये महिलांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. 5 रुपयांपासून ते 150 रुपयांपर्यंतच्या विविध राख्या ग्राहकांना उपलब्ध आहेत. परंतु यावर्षी दरात मोठी वाढ झाल्याची खंत काही बहिणींनी व्यक्त केली आहे. जी राखी आधी 5 रुपयाला मिळायची ती आता 25 रुपयाला मिळते आहे, असं त्या सांगतायत.
भरपूर आलेली आहे आणि डिझाईन वगैरे खूप छान आहे आणि पण मागच्या वर्षीपेक्षा वर्षी भावामध्ये तर फरक आहे.
कसा भाव वाटतं आपल्याला? जे राखी मागच्या वर्षी 10 रुपयाची मिळत होती, आज ते किती रुपयाची मिळत आहे, कसं सांगाल?
हा, 20-25 पर्यंत मिळत आहे. आणि तसं बाकी जे आहे ते व्यवस्थित आहे. डिझाईन खूप आहे, व्हेरायटी खूप आहे, मार्केटमध्ये अवेलेबल खूप आहे आणि खूप मार्केटला मध्ये स्टॉक भरपूर आहे आणि छान आहे, राख्या वगैरे खूप छान आहे.
त्याचा दरवर्षीप्रमाणे जसं जसं वर्ष होत चालले, राखीचा धंदा कमी कमी होत चाललेला आहे आणि राखीचे दर जे आहे तेच कायम आहे. पण कस्टमरमध्ये आता ऑनलाईनमुळं खूप फरक पडलेला आहे धंद्यावर आमच्या. ऑनलाईनमुळं असं झालेलं आहे की घरपोच डिलिव्हरी सुविधा सर्व सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक जसं जसं नवीन वर्ष तर आम्ही लॉटमध्येच होत चाललेलो आहे. आता आधी असं होतं की 8-15 दिवसांनी राखीचा धंदा सीझन वगैरे चालत होता. आता असं आहे, फक्त 1 या 2 दिवसावर धंदा राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता, भरपूर सारा माल आमच्याकडे जसा स्टॉकमध्ये पडलेला नाही. ते आधी असं होतं की राखीच्या 1-2 दिवस अगोदरच पूर्ण माल असा संपायला येत होता आमचा. आजची कंडिशन अशी होऊन गेलेली आहे का जो माल आम्ही विकत आणलेला आहे, बस तेवढाच माल त्याच्यावर थोडासा कमी झाला आहे, तितकाच माल आमच्याकडे आलेला आहे.
किंमत कशा प्रकारे आहे राखीची, म्हणजे किती रुपयापासून ते किती रुपयापर्यंत?
5 रुपयापासून दादा तर 100 रुपयापर्यंत राखी मार्केटात आलेली आहे आपल्याकडे इथं अमरावतीमध्ये सध्या.
हां,
माझ्याकडे त्या व्हेरायटी अवेलेबल आहे, त्याच्यावरती नाही आहे.
नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे रक्षाबंधनला?
आजचा दिवस म्हणजे आज जसं उद्या जसं राखी आहे, आजच्या दिवसपासून माझ्या प्रतिसाद चांगलेला आहे. आज आणि उद्या आणि परवा दिवसाच्या 2-3 दिवस हा व्यवसाय व्यवस्थित चालणार.
महागाईबरोबरच राख्यांच्या क्वालिटीमध्येही बदल झाल्याचं विक्रेत्यांनी मान्य केलं आहे. मार्केटमध्ये ट्रेंडी राख्यांचीही क्रेज वाढली आहे. कार्टून कॅरेक्टर राख्या, स्टोन वर्क राख्या तसेच भाऊ बहीण दोघांसाठी एकत्र सेट असणाऱ्या राख्यांना ग्राहकांकडून मोठी पसंती मिळत आहे. महागाई असली तरी सणाचा उत्साह कमी झालेला नाही. बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद, भावाच्या मनातील आपुलकी आणि मार्केटमधली ही गजबज रक्षाबंधनाच्या पवित्रतेला अधिक उजाळा देत आहे.
कुठून आले आपण? अमरावतीच्याच आहे?
काय वाटते, कशा पद्धतीच्या राख्या वाटल्या मार्केटमध्ये आपल्या अमरावतीच्या?
छान छान राख्या आहेत, एकदम सुंदर. <laughs> आणि ते एकदम आभारी म्हणजे लाडक्या बहिणीचं ते त्याचं हे खूप बरं वाटलं आम्हाला.
हां. ताई, काय सांगाल, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, रक्षाबंधन हा सर्वात मोठा सण मानला जातो बहीण भावांसाठी, मात्र यावर्षी दरवर्षीप्रमाणे गर्दी दिसून येत नाही, काय नेमकं कारण असेल आपल्याला काही सांगू शकाल?
आम्हाला सगळं हा, खूप छान वाटलं. म्हणजे आता सध्या सुरुवात झालेली आहे, म्हणून आता गर्दी तर राहणारच आहे.
बरोबर. आता उद्याची रक्षाबंधन आहे सुरू
उद्याचं रक्षाबंधन.
काय
माझे वडिलोबाजी आजोबापासून आहे.
म्हणजे 50-60 वर्ष अगोदरपासून हा व्यवसाय असेल जवळपास आजचा.
हां, 50-60 वर्ष झाले.
काय सांगाल, दरवर्षीच्या राख्यांमध्ये या वर्षीच्या राख्यांमध्ये काही फरक दिसून येतो का भावांमध्ये किंवा गिरायकांमध्ये काही फरक वाटतो का आपल्याला?
राख्यांमध्ये भरपूर फरक पण आला, चांगल्या राख्या पण आल्या दरवर्षीपेक्षा आणि गिऱ्हाईकीमध्ये पण फरक पडला.
नाही नाही. तर भावांमध्ये कसं वाटतं आपल्याला, भावामध्ये दरवर्षीपेक्षा यावर्षी तरी किती रुपयानं,
भाव वाढलेले आहेत, म्हणजे राखी मागे 5-10 रुपये प्रमाणे चांगल्या राख्या.
किती रुपयापासून तर किती रुपयापर्यंत राखी आहे आपल्याकडे अवेलेबल सध्या?
आपल्याकडे 10 रुपयापासून तर मग वरती 150 रुपयापर्यंत.
150 रुपयापर्यंत. कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला व्यवसाय म्हणजे आपल्या गिरायकांचा?
गिऱ्हाईकांना म्हणजे स्वस्तवाल्या राख्या जास्त आवडतात.
अच्छा, पण आपण जेवढं स्वस्त म्हणू तशी क्वालिटी पण आपल्याला मिळतो.
हां हां, क्वालिटी पण चांगली आहे, असं काही नाही आहे. स्वस्त जेवढं ठेवला तेवढं गिऱ्हाईकी चांगली आहे. आणि मागच्या वर्षीपेक्षा गिऱ्हाईकावर जरा फरक पडला वाटत आहे, कारण की ऑनलाईन विक्री जरा वाढलेली आहे.
सध्या ऑनलाईनमध्ये सुद्धा आपण बघू शकतो की अनेक ॲपवर आपल्याला आता घरपोच सेवा मिळते, त्याच्यामुळे आपल्या गिरायकावर काही फरक पडला असेल.
घरपोच हो, फरक पडतो, कारण की आता मॉलमध्ये डीमार्टमध्ये सुद्धा राख्या झाल्या.
बरोबर.
आधी मॉलमध्ये राख्या मिळत नव्हत्या. खूप मार्केटमध्ये आहे, खूप मार्केटमध्ये.
काय आपण शुभेच्छा द्याल?
आणि दुकानं पण भरपूर झाल्यात. मी तर म्हणतो असं व्यवसाय असा झाला आहे प्रत्येक सीझनचा, जसा भाजीपाला गाड्या लागतात तशा व्यवसाय चालू झालेला आता. म्हणजे कोणी पण आला उठल्या सुटल्या धंदा करायला लागतो. जे मेन दुकानं लागायच्या आधीपासनं ते तर लागतातच, पण जे नवीन आले ते पण लावतात.
बरोबर.
जसं साधा लस्सीवाल्या दुकानामध्ये राख्या लावून बसलेला आहे.
महागाई असो वा दरवाढ, पण रक्षाबंधनाचा सण हा भावंडांच्या नात्यातील गोडी वाढविणारा आहे. अमरावतीच्या बाजारपेठेतील ही रंगत याच नात्यांच्या प्रेमाचं दर्शन घडविते.